हॅलो फ्रेंड्स, आज काय खासमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आषाढी एकादशीनिमित्त आज आपण उपवासासाठी स्पेशल खमंग असे तेलात न फुटणारे असे साबुदाण्याचे क्रिस्पी वडे बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला म्हणजे साबुदाणे वडे बनवायचे झटपटवाले, तर त्यासाठी मी इथे थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली. तुम्हाला नसेल चालत तर नका टाकू. एकच मिरची घेतली फक्त. थोडं कढीपत्त्याचे 4-5 पानं बारीक कापून घेतलेली आहेत आणि एक बटाट घेतलाय मी. तर बटाटा आता बारीक कापून घेते. साबुदाणे एक वाटी घेतलेत. साबुदाणे आपण रात्री भिजत टाकलेले होते, मस्त भिजलेत छानपैकी आपले साबुदाणे भिजलेले आहेत. आपण बटाट टाकून घेऊ याच्यातच. एक बटाट मी शिजवून घेतलेला आहे. चांगला आपण बटाटा ना, मी एक बटाट घेतलेलं, एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे आपण. मिरची टाकून घेऊया, कढीपत्ता आणि कोथिंबीर. एकदम झटपट बनणारे असे साबुदाणे वडे, अजिबात फुटणार नाहीत. आपले बाइंडिंग चांगली झाली पाहिजे आणि साबुदाणा भिजलेला चांगला हवा. पाव चमचा मी इथे चिली फ्लेक्स वापरलाय, म्हणजे हे पण ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर वापरा, असं काही नाही की ते पाहिजेत. आणि मी दाण्याचा कूट घेतला इथे, एक वाटी दाण्याचा कूट घेतलं, त्यातनं अर्धा वाटीच टाकलाय मी. जरूरत वाटली तर मी टाकेन. मीठ इथे पाव चमचा आपण मीठ घेतलंय. तर आपलं झालेलं आहे, आपण ना वडे हे करून घेऊया.
साबुदाणे वडे तळताना नेहमी लक्षात ठेवायचं, तेल पूर्ण गरम करून घ्यायचं आणि कडकडीत गरम झालेलं जे तेल आहे ना त्याच्यातच वडे सोडायचे. पण वडे सोडताना गॅस स्लो करून ठेवायचा आणि मंद गॅसवरच वडे तळायचे, नाही तर वरूनच ते लाल कलरचे होतात, म्हणजे हे होतात ब्राऊन कलरचे आणि आतमध्ये ना कच्चे राहतात. म्हणून आपण काय करायचं, गॅस स्लो ठेवायचा तळताना आणि छान खरपूस रंगावर दोन्ही साईडनी फ्राय करून घ्यायचा वडा. आणि एकदा वडे तेलात सोडले ना की हलवायचे नाही, एका साईडनी पूर्ण तळून झाले कीच दुसरी साईड पालटी करायची, म्हणजे पलटी करायची त्यांना. एका वेळी आपल्याला 3 ते 4 वडेच तळून घ्यायचे, जास्त वडे नाही टाकायचेत आपल्याला, त्याने तेलाचं टेम्परेचर कमी होतं. म्हणून आपल्याला स्लो गॅसवरती 3 ते 4 वडेच एका वेळेला टाकायचे. एक वाटी साबुदाण्यामध्ये आपले 6 ते 7 वडे तयार झाले आणि बघा किती छान खरपूस फ्राय झालेत बघा. वाव, खूप छान झालेत आपले वडे, आतमध्ये पण पूर्ण शिजलेत. तुम्ही पण बनवा आणि एन्जॉय करा गरमागरम वाफाळते असे साबुदाण्याचे वडे. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.